नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया आणि आजचा जो विषय असेल ह्या एक वेगळा आगळाच विषय असेल, जे की विद्यार्थी आणि पालक काय त्यांच्याकडून चुका होतात त्याबद्दल आपण बोलूया सविस्तर. ओके, हे बघा, जास्तीत जास्त तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की MBBS मिळालं नाही म्हणून दुसऱ्या फील्डकडे डायव्हर्ट विद्यार्थी होतात. BA, BCom, BSc, BTech वगैरे किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतात, जेणेकरून त्यांचं स्वप्न हे डॉक्टर होण्याचंच असतं, पण त्यांना मार्गदर्शन वेळेवर व्यवस्थित न मिळाल्यामुळं फील्ड चेंज करतात आणि त्यांचा स्वप्नाचा हा चुराडा होत असतो. ओके, तर आता प्रथम आपण बघूयात की बघा, यावर्षी 2025ला एकदम पेपर टफ होता. फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायो असेल, एकदम लेंदी होता, टफ होता. जे क्वेश्चन सुद्धा जे इंट्रोडक्शन असेल त्या इंट्रोडक्शन मधले क्वेश्चन काढलेले होते, बरोबर, NTA. तर आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी कोणताच विद्यार्थी हा इंट्रोडक्शन रीड करत नसतो आणि टफ लेवलचा होता, प्लस सोल्युशन वगैरे या गोष्टी म्हणजे ETC इतर सर्वच हा पेपर जो टफ होता. मग आता बऱ्याच विद्यार्थी जेव्हा माझ्याकडे कमीत कमी रोज 20 ते 25 विद्यार्थी आणि पालक माझ्याकडे ऑफिसला व्हिजिट देऊन आणि काय गायडन्स करावं, काय पुढं करायला पाहिजे यासाठी सर्व येत असतात. तर मी बऱ्याच विद्यार्थ्यांनी मी ऑब्झर्व केलं विद्यार्थ्यांचं की आम्हाला MBBSच करायचं आहे, MBBS नसेल करायचं असं आम्ही फार्मसीला ॲडमिशन घेऊ, आम्ही इंजिनिअरिंगला घेऊ किंवा आम्ही BA BTech वगैरे या साईडला दुसऱ्या फील्डकडे डायव्हर्ट होऊ. पण माझ्या मुलीने 2 वर्षे रिपीट केले, 3 वर्षे रिपीट केले, तिचं लहानपणापासून MBBS होण्याचं स्वप्न होतं, डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. मग आता तुमचं जर डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं, मग MBBS मिळालं नाही म्हणजे तुमच्या स्वप्नांचा चुराडा तुम्ही करणार का, की तुम्हाला दुसरे काही कोर्सेस आहेत जे ते करून तुम्हाला या गोष्टीची जाणीव नसते आणि पुढं काय प्रोसेस आहे, दुसऱ्याही कोर्समध्ये जर तुम्ही करिअर केलं तर उद्या बेनिफिट आहे की नाही, या गोष्टीवर आपण आज बघणार आहोत. ओके, आता बघा, MBBSच करायचं असेल, MBBSच करावं हे मी म्हणेल तुम्हाला. MBBS ही एक डिग्री आहे आणि ही हाय प्रोफाईल मधली डिग्री आहे, जेणेकरून पुढं याला भविष्यात स्कोप आहे. आणि एक जे काही ज्या गाईडलाईन्स असतील, जसं रिस्ट्रिक्शन असेल काही कोर्सला, तसं MBBSला कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन नसतं. प्लस सर्व तुम्ही पुढे MD असेल, MS असेल किंवा सर्वच गोष्टी कोण्या याच्यामध्ये स्पेशलायझेशन म्हणा, या गोष्टी आपण MBBS या करू शकतो. पण जर तुम्हाला स्कोर पडला नाही, तुम्ही मेहनत करून, तुम्ही दिवस रात्र मेहनत करून जरी तुम्हाला स्कोर आलेला नाही किंवा तुम्हाला कमी स्कोर आला आहे पण बाहेर राज्यामध्ये, बाहेर कंट्रीमध्ये तुमचं बजेट नाही आणि ॲडमिशन तुम्ही घेऊ शकत नाही, तर मग त्याला असा काय पर्याय आहे?
तर मी तर प्रत्येकाला सजेस्ट करेल, जसं एक 2019च्या गाईडलाईन्सनुसार NCISM कडून तुम्हाला परमिशन आहे की इक्वल टू MBBS, म्हणजे एक थोडक्यात असं म्हणायला पाहिजे आपण ब्रेन आणि हार्ट सोडून ऑल ऑफ ऑपरेशन हा एक BMS doctor करू शकतो. ओके, त्यांना सुद्धा ॲलोपॅथिकला आता प्रॅक्टिस आहे. आता तुम्ही बघताय 100-100 बेडचे सुद्धा हॉस्पिटलला BMS doctor बोलवत असतो. आता पुढं तरी तुम्हाला BMS केल्यानंतर जर तुम्हाला PG करायची नसेल, MD करायची नसेल तर काही डिप्लोमे आहेत, तर डिप्लोमा केल्यानंतर सुद्धा तुम्ही स्पेशलायझेशन करून तुम्ही जॉब वगैरे म्हणा किंवा स्वतःचं क्लिनिक म्हणा ह्या गोष्टी टाकू शकता. आता काय विद्यार्थी फील्ड चेंज करण्यामागील कारण म्हणजे त्यांना महत्त्वाचं मोस्ट इम्पॉर्टंट जे आहे की त्यांना गायडन्स मिळत नाही की पुढे दुसऱ्या कोर्सला गेल्यानंतर सुद्धा तुमचं भवितव्य आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा एकच गैरसमज असतो की त्यांनी BMS म्हटलं की बस त्यांच्या डोळ्यासमोर आयुर्वेदिक येणार आणि ती जडीबुटी वगैरे हा प्रकार असतो असं वाटतं, पण असा काही प्रकार होत नसतो आणि आधीसारखं काही राहिलेलं नाही. आता ॲलोपॅथिकमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ॲलोपॅथिक प्रॅक्टिसही करून घेतली जाते विद्यार्थ्यांकडून आणि काही सब्जेक्ट आहेत म्हणून ते आयुर्वेदिक सुद्धा यूज केल्या जातं. मात्र मी तर असे काही विद्यार्थी बघितले की सर BMS मध्ये संस्कृत आहे, आम्हाला संस्कृत जमत नाही त्याच्यामुळे BMS नको, आम्ही दुसरी फील्ड घेतो. तसं करू नका. तुम्हाला फक्त एवढाही काही हार्ड नसतं संस्कृत, आणि तुम्हाला काही गोष्टी फक्त स्ट्रगल करायची आहे, पण पुढं सुद्धा चांगला स्कोप आहे. जर MBBS नसेल करायचं तर BMS करा. BMS ला सुद्धा ऍडमिशन होत नसेल, स्कोर नसेल तर BHMS करा. BHMS ला सुद्धा आता मान्यता प्राप्त आहे आणि तुम्ही ॲलोपॅथिक प्रॅक्टिसही करू शकता. ओके, तर तुमचं जे काय आहे ते स्वप्न भंग न करता खालील या कोर्सला ऍडमिशन करू शकता. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा समज की इकडं MBBS ला जास्त स्कोप असून इकडं जास्त पेमेंट स्केल वगैरे मिळतं, पेमेंट सॅलरी वगैरे या गोष्टी किंवा जास्त इन्कम कमवू शकता, पण असं नाहीये की MBBS ला तर आहेच, पण जर तुम्ही मी जसं अदर कोर्सेस BMS BHMS तुम्हाला सांगितलंय, BAMS ला सुद्धा तुम्ही मंथली, आता बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांचं BMS complete झालंय, ज्या आता माझ्याजवळ बरेच विद्यार्थी PG साठी येतात जे MD साठी ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असतं, बरोबर आहे. तर काही ठिकाणी ते एक प्रायव्हेट ठिकाणी एक 40-50 हजारांनी त्यांना जॉब मिळत असतो, किंवा काही विद्यार्थी हे सिव्हिलला असतील, महानगरपालिका म्हणा किंवा गव्हर्नमेंटला जॉईन आहेत, त्यांना 60 ते 70 हजार तिथं पेमेंट मिळतात. स्वतः त्यांचं क्लिनिक हा चालू असतं किंवा प्रायव्हेटला जॉब करू शकता. म्हणजे महिन्याला कमीत कमी एक 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत त्यांना पेमेंट हे मिळू शकतं, डिपेंडिंग ऑन प्रॅक्टिस. जर तुमची प्रॅक्टिस चांगली असेल तर कुठल्याच प्रकारचं तुम्हाला टेन्शन नाही. प्रॅक्टिस चांगली असेल तर तुमच्याकडे पेशंट फ्लो असतो आणि तुम्ही प्रॅक्टिस कशी करता सर्व गोष्टी यावर डिपेंड केल्या जातात. असं काही नाही की तुम्ही स्पेशलायझेशन करा, तुम्ही GP करा, जनरल प्रॅक्टिस करा. जनरल प्रॅक्टिस जरी केले तरी तुम्हाला मोर दॅन पेशंट हे हँडलिंग करायला मिळतील आणि तुमची सुद्धा प्रॅक्टिस ही जास्तीत जास्तपणे चांगली होईल. हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांना पाठवा ज्या विद्यार्थ्यांना MBBSच करायचं आहे, एक तर कमी स्कोर आला यावर्षी आणि त्यांचं बजेट नाही आणि अदर कोर्सेसला नाही म्हणतायत, तर हा व्हिडिओ त्यांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही बेस्ट जी काही इन्फॉर्मेशन मी आता तुम्हाला सांगितली ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशी कोणत्याही विद्यार्थ्यांनी चुकी करू नका की MBBSच मिळालं नाही म्हणून मी दुसऱ्या फील्डकडे जातो. आता माझ्याकडे 3 ते 4 दिवसापूर्वी नाशिकचाच एक विद्यार्थी होता, एक विद्यार्थिनी होती सॉरी. तर आता काय आहे, त्यांचा गैरसमज, मी त्यांना 10 वेळेस सांगितलं आहे की असं करू नका, पण त्यांच्या पॅरेंट्सच म्हणणं होतं नाही आता आम्हाला MBBS करायचं, MBBS नाही आम्ही डी फार्मसी किंवा बी फार्मसी करतो. डी फार्मसी बी फार्मसी केल्यापेक्षा BMS BHMS काही वाईट नाही आहे, तुमच्या नावासमोर डॉक्टर लागणार आहे, डॉक्टरेट कोर्स आहे आणि इक्वल टू MBBS, एवढा काही डिफरन्स पडत नसतो पेमेंटला. तर या गोष्टी सर्व आहेत, फक्त त्यांना काही नॉलेज थोडं कमी होतं, तरी मी सांगितलं त्यांना. पण आता कसं आहे असं म्हणायला की कोणत्याही व्यक्तीला जी वाईट गोष्ट आहे ती लवकर ॲक्सेप्ट करते आणि जी चांगली महत्त्वाची गोष्ट आहे ती ॲक्सेप्ट करत नाही. मी त्यांना 10 वेळेस सांगितलं की तुम्ही BMS BHMSला घ्या, 419 स्कोर होता तरी सुद्धा त्यांची तयारी नाही, सर म्हणे आम्ही फार्मसीला ॲडमिशन घेतो. तर अशी तुमच्याकडून चूक न होता जे काय आहे व्यवस्थित मार्गदर्शन घ्या, किंवा माझ्याशी जरी कॉन्टॅक्ट करायचा आहे, स्टाफशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही जॉईन करा, ग्रुप जॉईन करा, जेणेकरून आम्ही जे काही महत्त्वाचे अपडेट त्या ग्रुपवर टाकू हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नंबरसुद्धा खाली दिलेला आहे, तिथे जाऊन कॉन्टॅक्ट करा. 24 आवर्स तुम्ही कधीही कॉल करा, ऑफिस टायमात जर कॉल तुम्ही केला तर तुमचा रिसीव्ह केला जाईल आणि तेव्हा तुम्हाला जे काय आहे ते फ्री ऑफ कॉस्ट जे काही गायडन्स, मेडिकल गायडन्स असेल, पुढे काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, हे तुम्हाला मी व्यवस्थितच गायडन्स करणार आहोत. ओके. आणि तुम्ही आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून टाकू ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके. आणि तुम्हाला जर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर लवकरात लवकर पेड काउन्सिलिंगसाठी ऑफिसला व्हिजिट करा आणि येताना कॉल करून या, जेणेकरून तुमची धावपळ होणार नाही, कारण ऑफिसला जास्त गर्दी असल्यामुळं व्यवस्थितपणे तुमच्याशी मला संपर्क साधता येईल. आणि हा ज्या आता जळगावकर जे काही जळगावला जे काही आपलं ऑफिस उद्या म्हणजे त्याचं भव्य उद्घाटन आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे मला कॉल येत होते आणि माझ्याकडे जे मागच्या वर्षी 4 वर्षापासून विद्यार्थी येत होते, सतत विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं, सर आम्हाला जळगाववरून एक सकाळी मॉर्निंगला एक 6 वाजताच गाडी असते, त्यानंतर आम्हाला ट्रेन नाही, त्याच्यामुळे आमची धावपळ होते आणि आमचे जे काही आहे ते फोनवर काही कॉन्टॅक्ट व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं एक जळगावसारख्या ठिकाणी एक तुमची ब्रँच असेल ती तुम्ही चालू करा, जेणेकरून विद्यार्थ्यांनी पालकांना सोपं जाईल आणि त्यांना जे काही आहे ॲडमिशन चांगल्या पद्धतीने मिळेल. तर त्यांच्याच सर्व आशीर्वादाने जळगावकरांच्या आणि आमच्या प्रयत्नाने, त्यांच्या सहकार्याने आणि त्यांची जी डिमांड आहे त्याच्यावर लक्षात घेता आपण उद्या म्हणजे बुधवार या दिवशी आपण उद्घाटन करणार आहोत, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल होत असेल, विद्यार्थ्यांना, पालकांना, तर तिथं तुम्ही उद्घाटनाला येऊ शकता. आणि त्या विद्यार्थ्यांना जळगाव जिल्ह्यातल्या म्हणा, आजूबाजूचे असेल अशा विद्यार्थ्यांना आता नाशिकला येण्याची गरज नाहीये, तिथे सुद्धा तुम्ही गायडन्स घेऊ शकता प्रॉपर. जर खूपच डीप इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर कॉलवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तिथे सुद्धा, किंवा बेसिक इन्फॉर्मेशन असेल ॲडमिशन संदर्भात तिथे सर्व तुम्हाला प्रॉपर गायडन्स केलं जाईल. ओके, जर हा खरंच तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.